जय शिवराय मित्रांनो, आता लाईव्ह आपण पाहिलात, पण आता थोडक्यात अंदाज देऊयात जिल्ह्यानुसार. छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे तसेच जालना परिसरामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये आणि सातारा, पुणे या परिसरामध्ये उद्या सकाळपासूनच ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी तर काही ठिकाणी जोरदार सरी देखील कोसळू शकतात असा अंदाज आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा सकाळच्या वेळेला खूप प्रचंड प्रमाणात ढगाळ वातावरण आणि पावसाच्या सरी कोसळू शकतात. उर्वरित ठिकाणी ढगाळ वातावरण राहील, फक्त थोडीफार वाऱ्याची थंड झुळूक देखील पाहायला मिळते. आणि नागपूर जिल्ह्यामध्ये गरमीची लेवल उद्याही वाढणार आहे, त्यामुळे दुपारनंतर या भागामध्ये काही ठिकाणी अकोल्यामार्गे विजांचा कडकडाट देखील पाहायला मिळू शकतो. काही ठिकाणी जोरदार सरी देखील शिक पाहायला मिळतात. पस्तीस टक्के ते पंचवीस टक्के कव्हरिंग आहे, सर्वदूर हा पाऊस नाही आहे. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये याच चोवीस ऑगस्टला पावसाची शक्यता आहे. पूर्णा पा परभणी परिसरात देखील आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी वसमत वगैरे भागात देखील संध्याकाळपर्यंत पावसाची शक्यता आहे. सोडलेल्या भागांना हिंगोलीच्या पण आज तेवीस तारखेला घेतलं आहे. त्यानंतर घनसावंगी पट्ट्यातील सर्व भागांना आज सोडलेल्या भागांना घेतलं आहे, त्यामुळे इथेही पावसाची शक्यता कमी वाढणार आहे. उद्याच्या डेटला या भागात काही ठिकाणी गरमीची लेवल वाढून घनसावंगी पट्ट्यात देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्यानंतर नगर जिल्ह्यामध्ये उद्या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते चांगल्या पद्धतीचा पाऊस देखील पाहायला मिळतोय. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा उद्या बऱ्याच ठिकाणी सोडलेल्या भागांना दिलासा आहे. माजलगाव पट्ट्यामध्ये सुद्धा उद्या सोडलेल्या भागांना संध्याकाळपर्यंत दिलासा आहे. त्यानंतर सातारा, सांगली, धाराशिव पट्ट्यामध्ये सुद्धा सर्व तालुक्यांना दिलासा आहे. व्याप्ती मात्र या भागांची पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व गा जिल्ह्यांची व्याप्ती ही पासष्ट ते सत्तर टक्क्यावरती येऊन पोहोचली आहे. बीड जिल्ह्याची व्याप्ती पन्नास ते पंचावन्नवरती आहे. लातूर जिल्ह्याची व्याप्ती वाढते व लातूर जिल्ह्याच्या चाकूर वगैरे भागाची व्याप्ती ही सत्तर टक्क्यावरती जाते. नांदेड जिल्ह्याच्या पश्चिम आणि पूर्व भागाची व्याप्ती म्हणजे भाग घेण्याची शक्यता ही पस्तीस टक्क्यापेक्षाही अधिक वाढते, पण काही ठिकाणी सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्यावरती देखील जाते. त्यानंतर जळगाव, भोकरदन, जाफराबाद, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्याची व्याप्ती उद्या वाढते. या भागात देखील बऱ्याच ठिकाणी उद्या चोवीस ऑगस्टला पावसाची शक्यता आहे. त्यानंतर दिवस मावळताच्या वेळेला संततधार ते मध्यम पाऊस ह्या पाऊस पडलेल्या भागांमध्ये येणार आहे. तो म्हणजे जालना परिसर असेल, मानवत सेलू परिसर आहे, परतूर सेलू परिसर आहे, बीड जिल्हा वगैरे भाग देखील आहे. त्यानंतर परळी, परजनाथ, वैजनाथ, परभणी या भागात देखील आहे. कोकण किनारपट्टीला देखील कंडिशन पाहायला मिळते. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागात देखील अशीच कंडिशन पाहायला मिळते. धुळे, नंदुरबारला चित्र चांगल्या पद्धतीने आहे. गुजरातला मात्र मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस चक्रीय स्थितीमुळे वाढणार आहे. आता वळूयात विश्रांतीकडे. मित्रांनो, सव्वीस तारखेपासून पावसाचा जोर ओसरतोय, पण सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस हे तीन दिवस काही भागांना चान्सेस आहे शेतीतले कामे करण्यासाठी. आणि काही जिल्ह्यांना पश्चिम महाराष्ट्राला प तसेही एक सहा सात दिवस चान्सेस चांगले आहेत, उघडीप मिळणार आहे. त्यानंतर चंद्रपूर, गोंदिया, भंडाऱ्याला तीस तारखेला पाऊस दाखल होतोय. कधी कधी काही ठिकाणी मोजक्या भागांना एकोणतीस तारखेला मध्यरात्री देखील पाऊस येण्याचे चान्सेस आहेत. पण या सत्तावीस तारखेपासून ते जवळपास चार तीन चार पाच तारखेपर्यंत पश्चिम महाराष्ट्राचा पाऊस कमी होतोय. त्यानंतर जे काही सोडलेले भाग आहेत ह्या पंचवीस तारखेपर्यंत पूर्ण करेल असा अंदाज आहे. पंच्याण्णव टक्के व्याप्ती ह्या अठ्ठेचाळीस तासापर्यंत वाढणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी काळजी करणं सोडून द्या. आणि अक्षरशः खडकाळ जमिनीला जर जास्त पिकं सुकले असतील किंवा पोताऱ्यासारखे झाले असतील तर पिन स्प्रिंकलरने वगैरे पाणी देणं चालू ठेवा, कारण की पाणी देणं मी तुमचे बंद करू शकत नाही आहे. पण सोडलेल्या भागांना मात्र चांगला पाऊस पडतोय ही मात्र नोंद झालेली आहे. सगळ्यांना विनंती, हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पाठवून चला. काही गोष्टी समजल्या नसतील तर तोडकर हवामान अंदाज डॉट कॉम वरती मी मॅसेज दिला आहे. त्याचबरोबर काही गोष्टी अजूनही समजत समजल्या नसतील या व्हिडिओच्या लेंथमध्ये तर कमेंटमध्ये नक्की तुमचा जिल्हा, तालुका आणि जेवढे गावं सोडलेत त्या गावांची सगळ्यांची नावं कमेंटमध्ये टाकून द्या. रिप्लाय हळूहळू तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. जय शिवराय, धन्यवाद.